रमेश भाऊ यांचा प्रचार करता आलेले मंचावर विराजमान सगळे माझे सन्माननीय अतिथी आणि माझ्या समोर बसलेले सगळे या परिसरातले हलबा मतदार बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांनी सविस्तर सांगितलेलेच आहे, मी काही विशेष सांगणार नाही. मी उद्याला गोळीबार चौकावर सांगेल, मग ते देवेंद्राचं असो की गडकरीचे असो. अजून एक दोन व्हिडिओ यांना देणार आहो मी. परिस्थिती आता सगळं तुम्हाला माहीतच आहे, पण हा प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू आहे. आता 18 तारखेला संध्याकाळी हे सगळं बंद होणार आहे. आज 14 तारीख, उद्या 15, 16, 17, 3 दिवस. काल मी इकडून जाताना बघितलं, बघा काही काही चुका जर आपल्या हातानं होईल ना, आलेलं चांगलं संधी हे आपण गमवून टाकू. बघा 90 मध्ये असंच झालं होतं ना, आता सांगितलं यशवंत बाजीरावजी 6 मतांना आले. वातावरण होता, घाबरलेले होते, त्यांनी बाजीरावला डॉमिनेट केलं. मैं चोर हूँ यशवंत बाजीराव असा पोस्टर तहसीलमध्ये काढला आणि पॉम्पलेट वाटला आणि लोक सगळे एक झाले आणि बाजीरावांना 6 मतांनी निवडून दिलं, आमदार बनवले. त्याच्या आधी तसंच झालं. 1980 मध्ये वसंतजी पारशिवनीकर उभे होते, पुलोद होता, पुरोगामी लोकशाही आघाडी, त्याचा भारतीय जनता पार्टीला तेव्हा जस्ट पैदा झाली होती त्यावेळेस, ते आधी जनसंघ होतं. तर आम्हाला श्रावण परातेला उमरेडला नेलं होतं आणि आपलं मध्य नागपूरमध्ये वसंत पारशिवनीकर होतं. ते निवडणुकी मला माहीत आहे, मी त्या प्रचारामध्ये बी होतो. पण काय झालं, आपलं खूप चांगलं वातावरण होतं आणि आपण निवडून येणारच होतो, पण आपण हवेमध्ये राहिलो, हव्यामध्ये राहिलो. जे याच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं ना प्रकाश भाऊनी की मी गेलो तर का होणार, यो भी आके वो भी आके क्या होगा वगैरे, तर त्या निवडणुकीमध्ये असंच वातावरण होतं, पण आपला समाज पूर्णपणे बाहेर निघाला नाही आणि आम्ही 2100 मतांनी पडलो आणि याकूबभाई कमर आले होते, शौकत कुरैशी 85 तो 80 में याकूब जी कमर आ गए, चलो ठीक आहे. पण ज्या चुक्या आपल्या नाही झाल्या पाहिजे हे मी भोगलो या प्रभागात. नितीन गडकरीची सभा 2002 मध्ये मी आणि विकास असे सोबत लढलो एकाच पॅनलमध्ये. 97 मध्ये विकास कुंभारे लोकमंचनी आला आणि मी शिवसेनेच्या त्या वार्डातून आलो होतो. पण जेव्हा हा वार्ड एकत्र झाला तेव्हा आमोरसामोर दोघंही लढलो. का झालं की ती रॅली आखरीचा दिवस होता, नितीन गडकरी यांचं भाषण सुरू होतं आणि रॅली आमची तिकडून गेली आणि समोर असणाऱ्या लोकांनी फक्त बिल्ले फेकले.
बिल्ले फेकले तर त्याचा इतका वातावरण बनवून टाकलं, ये दोघं, ये किशोर पराते बदमाश हा, ये सज्जन माणूस हा विकास कुंभारे, असं करून प्रचार इतका तेज केला आपल्या बुजुर्ग लोकांनी आणि मला पाडलं. आता इतका सज्जन माणूस जर या विधानसभेमध्ये पाठवायची गरज नाही. 15 वर्ष राहिल्यानंतर सज्जनता काय आहे हे तुम्ही पाहिलं. तो व्यक्ती आताच उठला होता की विकास कुंभारे को घर के बाहर नहीं निकल. कोणाला काही नको म्हणत. काल तिथं लफडे झालं, व्हिडिओ व्हायरल झालं. इथे बंटी शेळकेची मीटिंग होती, काहीतरी आपले लोक, ठीक आहे ना, आपण शांत बसा. कोणी पार्टीचे लोक आले, जाऊ द्या त्याला. आपण बी नारे देत होतो, तेही नारे देत होतो, त्याच्याने आपलं नुकसान. कदाचित असे होते तिथे काही लोक आपलेवाले होते, ते इंटरनल मदत करणारे होते. त्या ह्या सगळ्या गोष्टी आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे. आणि आता हे 2-3 दिवस आहे ना, तर हे सगळ्या मिटिंगा कुठं कुठं आमने सामने होईल, त्यांची रॅली, आपली रॅली, आपण नारे देऊन आपण सरळ वाटेने निघालं पाहिजे. आपण कुठं काही म्हणजे अपरिचित प्रकार आपल्याकडून घडला नाही पाहिजे. तर आपलं एवढं चांगलं वातावरण आहे. आता तुम्हाला सांगतो, पहिले तर आमचा उमेदवाराला जेव्हा फॉर्म भरला ना, 4 दिवसामध्ये 8,000 और 10,000 लेगे बोले, ते 20 वर आले, आता 35-40 वर आले. आणि आता मी गांधीबाग मधून आलो तर त्याचा मार्केट एकदम व्यवस्थित दाखवलं आहे सट्टोडीने, की हा विनिंग मध्ये दाखवलेला आहे रमेश भाऊला. म्हणून आपल्याकडून काही चुका झाल्या नाही पाहिजे. आणि याच्या आधी सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की मी बी आपला ते प्रभाग 20 कसा आहे की जिथं पूर्ण जास्त समाज आहे आणि तुमचा प्रभाग 8 नंतर 22, तीनच प्रभाग असे आहे की जिथं हलबा समाजाचं मोठ्या प्रमाणात लोक आहे. मग 19 मध्ये काही आहे, मग चिंतेश्वर मध्ये काही आहे, ठराविक ठराविक, इथं गठ्ठा आहे. तर यामध्ये पाहिलं तर बहुतांश लोक तिकडे गेले बाहेर, तर त्यांची जबाबदारी अण्णाची रमेश पुणेकरची आहे का? आपलीच आहे. आपल्याला त्याला फोन करून बोलवावं लागत, गाडीने बोलवावं लागत. आपण जितके जास्त मतदान करू ना, तर आपला कॅन्डिडेट एकदम क्लिअर होईल. कारण की आजच नितीन गडकरीच्या आत्ता आत्ता एक व्हिडिओ व्हायरल झालाय त्याचा रमेश बद्दल. बघा कसे घाबरलेले. याच्या जो सभा होऊन राहिल्या ना, या सभेनेच घाबरून राहिले ते. त्या दिवशी जुनी मंगळवारीची जगदीश कापेकरच्या घराजवळची भव्य दिव्य सभा झाली. उद्या तर महादिव्य होईल गोळीबार चौकावर, त्यामध्ये तुम्हाला तिथं यावंच लागेल. उद्या ते 15 कॅन्सल झाली, समोर गेली, तबला मार्केटमध्ये गेली. चला ठीक आहे. तर आपल्याला एकजुटीचं हे प्रतीक आपल्याला दाखवावं लागेल. नंतर हे जो नेते आपल्या समाजाचे ज्याही बॅनरच्या अंतर्गत काम करत असेल, मग आदिम असो, कृती समिती असो, संघर्ष समिती असो, ज्याप्रमाणे मी वारंवार दोन तीन याच्यामध्ये सभेमध्ये सांगितलं, तो प्रकार घडून नाही राहिला. तो प्रकार म्हणजे ज्याप्रमाणे आपण नागपुरातून मोर्चा काढतो ना, प्रत्येक गावी जातो, प्रत्येक जिल्ह्यात जातो, तिथून लोक बोलवण्याचं काम करतो आणि लोक येतात आणि भव्य आणि दिव्य समाजाचा मोर्चा निघता. हा समाजाचा प्रश्नासाठी आपण उभं केलं आहे आपला रमेश भाऊला. हा फक्त मध्य नागपूरचा हलबा समाजाचा प्रश्न नाहीये, हा पूर्ण विदर्भातला आणि पूर्ण महाराष्ट्राचा आहे. तर या नेत्यांनी प्रेस घेऊन त्याचं हायलाइट केलं पाहिजे की मध्य नागपूरचा व्यतिरिक्त विधानसभेचा 32 पूर्व विदर्भामध्ये 32 सीट आहे. या 32च्या 32 सीटला गाडाच आहे भारतीय जनता पार्टीला. याकरिता हलबा समाजाला आव्हान केलं पाहिजे या नेत्यांनी, पण ते होऊन नाही राहिलं. कदाचित उद्या परवा सुरू करेल. घाबरलेला आहे रमेश भाऊ बद्दल. आता तो व्हिडिओ आला, मी याला वाचवलं, मी त्याला वाचवलं. इकडे का म्हटलं, लावलं तो व्हिडिओ मध्ये की लात मारतो, कारण की समाजाचेच लोक तिथं कोण कोणत्या समाजाला लात मारणार आहे? अरे हलबा समाजाचेच लोक तुम्हाला तिकीटसाठी गेले ना, 10-15 जो बी असेल, तर आम्हाला दिली नाही म्हणून तो कोणत्या समाजाला म्हटला? डायरेक्ट हलबा समाजाला म्हटलंय. त्याचाच बदला घ्यायचा आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये. आणि तीच व्यक्ती की घाबरली होती लोकसभेमध्ये, मला बोलवलं होतं. माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं की विणकराचा अमेंडमेंट करणार होते, हे अमेंडमेंट केलं नाही. ठीक आहे, बांगलादेशमध्ये काम चांगलं केलं, त्यांना तिथून मतदान मिळालं. हलबा समाज आहे म्हणून त्यांनी हलबा समाजाचे वोट मिळवण्याकरिता सगळी चांगली प्लॅनिंग केली. आपल्याला वाटलं हे चांगलं माणूस आहे, चांगलं काम करते म्हणून आपण त्याला मतदान केलं. 1-36 मध्ये आलाय. हा जो प्रकार आहे ना विधानसभेचा, हा पुढच्या वेळेस लोकसभामध्ये ज्यांनी लात मारण्याच्या गोष्टी केल्या ना, समाजाने एक कॅन्डिडेट आपण उभं केला तर 1.5-1.75 लाखा मतं घेईल आणि हा गडकरी पडल. पुढचा आपण 18 तारखेला गोळीबार चौकाच्या भाषणामध्ये अजून काही खूप काही सांगू. आणि आताच आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद दादा. सरांनी योग्य ते मार्गदर्शन करण्याचं कारण रमेश भाऊला पाठवायचं आहे विधानसभा.